जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष व माणचे नेते अनिल देसाई यांचे विश्वासू मानले जाणारे पिंटू जगदाळे यांनी अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. या प्रवेशानं माणच्या, विशेषतः उत्तर माणच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चर्चा रंगली आहे. खासदार निलेश लंके यांच्याशी गेल्या अनेक वर्षांपासून जिव्हाळ्याचे संबंध असलेल्या पिंटू जगदाळे हे अनिल देसाई यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. मात्र अनेक वर्षांपासूनचे संबंध तोडून त्यांनी अनिल देसाईंची साथ का सोडली असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्या संदर्भात पाहूया सविस्तर. khabar_गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
दादा गटात प्रवेश करण्याचं काम म्हणजे एकतर विकासाचा मुद्दा पहिला, आमच्या उत्तर माणचा आपला पाणी प्रश्न असेल, म्हणजे आज उत्तर माणचा पाणी प्रश्न की त्याचं काम काम प्रगती पथा म्हणण्यापेक्षा ते प्रोसेस चालू आहे. आणि एक माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता म्हणून काय एक युती धर्म म्हणून आपण आपल्या लोकांसाठी काय मदत करू शकतो हा महत्त्वाचा विषय, माझा पाण्याचा विषय महत्त्वाचा, आणि त्यासाठी मी प्रवेश केलेला आहे. आणि लोकांची जी गोरगरीब म्हणजे आणि किंवा जे पक्षाचं जे संघटन असतं ते माण तालुक्यात शून्य आहे आणि पक्षाचं संघटनच्या दृष्टीनं मी प्रवेश केलेला आहे. मला काय पदाच्या अपेक्षा वगैरे काय नाही. शेवटी काय असतं, पद हे कामं असतं. म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून एक माझ्या अपेक्षा की शेवटी आपण काम किती असतं, काम केल्यावर पदं मागे येतात, लक्षात ठेवा. पदासाठी मी कुठेही कधीही गेलो नाही आणि जाणार पण नाही. काय शेवटी मला जी काय आदेश अजितदादांनी दिले असतील, आमचे नेते आदरणीय नितीन काका असतील, बाळासाहेब सोळकर असतील, आमचे जिल्हा परिषद काय जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप अण्णा विद्यार्थी असतील, स्वरूपराजे असतील, आधी झेडपीचे माजी अध्यक्ष उदयदादा कबरीसुद्धा असतील, त्यांनी सुद्धा माझ्या पक्ष प्रवेशासाठी उदयदादांनी फार प्रयत्न केलेत. नाही, अजित जरी कमी असली तर 100% जे संघटनात्मक जे काम करायचं आहे का नाही ते 100% आम्ही 6 महिन्यात ते बरोबरीत आणू, तेवढा मला कॉन्फिडन्स आहे. शेवटी जे काम महत्त्वाचं आहे. लंके साहेब हे माझे गुरुच आहे. शेवटी काय असतं ते त्या मतदारसंघात पडतात किंवा शेवटी मला इथल्या स्थानिक लेवलला काय अडचणी येतात इथल्या राजकारणासाठी. लंके साहेबाचं माझं प्रेम ते आज पण तेवढं आहे, म्हणजे 2009 पासून जेवढं आहे तेवढं आज राहील, उद्या पण तेवढंच राहील. काय नाही, पक्षानं तिकडे दिलं तर 100% मी उभा आहे. काय आणि माझ्याकडे आता उमेदवार सगळे ते तयारच आहेत, फक्त युती म्हणून लढायचं का स्वतंत्र लढायचं हा पक्षाचा निर्णय आहे. शेवटी नेते नितीन काका हे निर्णय घेतील, जिल्ह्याचे नेते आहेत ते.